Virus Pune season 2. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग 8. दिव्या आणि संतोष शिवाजीनगरच्या दिशेनं पळायला लागून 2 मिनिटंही होत नाहीत तोच त्यांना एका कारचा आवाज आला. दिव्यानं चमकून मागे वळून पाहिलं तर एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या दिशेनं येत होती. हे काहीही झालं तरी आपला पाठलाग करणं सोडणारच नाहीयेत का? मी ही खांद्यावरची सॅक टाकून देऊ का नाही तर सरळ? त्यातल्या त्या ब्लास्ट करण्यासाठी आवश्यक ट्रान्समीटरमध्येच तर जीव अडकलाय ना सगळ्यांचा. त्यांना तेच तर पाहिजे असेल ना? हो ना? नाहीतर मरायला ते कशाला एवढे रिसोर्सेस वेस्ट करतील आपल्यावर? असा विचार दिव्याच्या मनात येऊन गेला. तिनं संतोषकडे पाहिलं तर तो अजून तरी ठीक होता. त्याला व्हायरसचं इन्फेक्शन झाल्यासारखं वाटत तरी नव्हतं. पण ते ज्या स्पीडनं पळत होते त्यांना पुढच्या 2च मिनिटात ती कार त्यांच्यापर्यंत पोचणार होती. आपण त्या पलीकडच्या वस्तीत घुसायचं का? तिथे ती कार घुसणं शक्य नाहीये. पण दिव्यानं मानेनच नकार दिला. तो म्हणत होता तशी ती वस्ती अगदी दाटीवाटीची दिसत असली तरी आतमध्ये डेडेंड असण्याची शक्यता होती. थोडक्यात कार जरी आत नाही आली तरी कारमधले गार्ड बंदुका घेऊन त्यांच्या मागावर आले असते तर त्यांचा कितपत टिकाव लागेल याबाबत तिला शंका होती. आणि त्याशिवाय दिव्याच्या मनात कुठली तरी वेगळी समीकरणं सुरू होती. नाही, तू चल थोडं सरळ, मी सांगते तुला कुठे वळायचं ते. अगं तेवढा वेळ नाहीये आपल्याकडे, तो ओरडून दिव्याला म्हणाला. आता ती कार त्यांच्यापासून अवघी 50 फुटांवर आली होती. इतक्यात दिव्यानं संतोषला खांद्याला धरलं आणि ती दोघं एका अरुंद गल्लीत शिरली. ते आत जाऊन 10-15 पावलंही जात नाहीत तोच त्यांना स्कॉर्पिओनं करकचून ब्रेक मारल्याचा आवाज आला. तोवर ते दोघं पुढे जात आणखी एका छोट्या बोळात वळले होते. ते जात होते ती अगदी झोपडपट्टी नसली तरी चाळवजा वस्ती होती. मला आपण इथून एक्झॅक्ट कुठे बाहेर पडू हे माहीत नाहीये, पण बहुतेक कोर्टाच्या साईडला कुठेतरी पडू. तिथून आपल्याला काहीही करून स्टेशनच्या साईडला जायचंय. एरवी कायम गजबज असलेल्या या चाळीत आता त्यांच्या दोघांच्या बुटांच्या आवाजाशिवाय कसलाच आवाज येत नव्हता. बहुतेक प्रत्येक घरातून बॉड्या कुजण्याचा वास येत होता.
Sample complete. Ready to continue?